ए आत्या ग, काय बनवलं जेवायला?
<laughs> उडदाचं वरण टाकलं बाई. आता लागली का भूक? हा, सकाळची भाजी आहे ना मग वड्याची. हा, देऊ का वाळू तुले?
आ नको, मला नव्हती आवडली ती वड्यांची भाजी. अगं काय ग आत्या, आता पण तू काय उडदाचं वरणच बनवलं, काहीतरी छान दुसरं काहीतरी बनवायला पाहिजे होतं ना.
अमाय, <laughs> दुसरं काय बाई बाई मुरमुरे आहेत, देऊ का भाजून मुरमुरे? ते मामीचे पापड इथं आहेत उलशे. हा, देऊ का तळून ते पापड? खात काय मामीचे आलं माय काकूची तोल्या काकूचे पापड देऊ का तळून? जसे मस्त लागतात.
नाही नको, ते मोठ्या आईने मला दुपारीच दिलं होतं, मला नाही आ- आता नाही खायचे ते. मला आज ना दुसरं काहीतरी खायचं होतं, दुसरं काहीतरी नवीन वालं छान वालं.
अ, भाजी पोळी करतो ना मग, पोळी करतो ना. हा, बाकीचे भाकरी करतो आणि तुझ्यासाठी पोळी करतो मग.
हम्म, पोळी नाही ना ग आत्या, तुला समजतच नाही मला काय म्हणायचंय तर. अगं आत्या, माझी भोळी प्यारीसी आत्या, मला भाजी पोळी नाही ग जेवायची, मला काहीतरी छान छान खायचंय चमचमीत चटपटीत.
<laughs> असं माय बाई, काय करू मग दुसरं? भजे काढू का भजे?
हं, नाही ग आत्या, कशी ग तू भजी, मला नाही खायची ते भजी. ए काय ग, काय काय करत आहे तुम्ही?
हो बाई श्रावणी, अं, राणीले असं काहीतरी चमचमीत खायचं असं काय असते बाई? आ, काय असते असं?
<laughs> कुठला पदार्थ आहे ग राणी हा? तू बनवत असते का? हा, तुम्ही माझी मस्करी नाही करायची. असं म्हणजे तोंडाला पाणी सुटत असं <laughs> छान मस्त काहीतरी वेगळं. <laughs> अगं मावशी, तू काय बनवलं? काय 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 बनवत आहे तू? काय लावलं हे?
बाई मी उडदाची डाळ टाकली बाई. अं, ते अं, हे मामी म्हणे उडदाचं वरण करा म्हणे, मग उडदाचं वरण न अशी डाळ टाकली बाई. होता शिजायला म्हणलं आता शिजते माय. हा, चहा पाणी झाला, आता डाळ टाकून दिली चुलीवर, लय बाकड लागते ना मग. आणि मग तेच म्हणलं घंटा भरानं भाकरी टाकतो आणि तुम्हा पुरीले पोळ्या करतो, तुम्हाला भाकरी आवडणार नाहीत ना माय.
काय करून राहिले हो तुम्ही इकडे? रात्रीच्या जेवणाचा मेनू ठरवत आहे, काय बनवायचं ते. हा, काय बनवून राहिले? अगं पिंकी दीदी, काहीतरी वेगळं बनवायला लावूया ना आपण आत्याला. तू सांग बरं काहीतरी वेगळं. पावभाजी बनवायची का आपण? नूडल्स बनवायचे का नूडल्स? अगं नाही ग, नूडल्स नाही, नूडल्स खूप हेवी होतो, सॉसेस खूप जातात त्याच्यात. आपण ना छान काहीतरी अं, छोटी मोठी मॅगीच आणून खायची का? नको, काहीतरी वेगळं खूप छान वालं. मला तर पावभाजी खूप आवडते. मी मोठ्या आईलाच सांगते, मोठ्या आई बनवते मग पावभाजी. बापा रे, पावभाजी! पावाचं पाकिट किती महाग असते आणि एका दोन पाकिटात होते का? आता किती सगळे जण आहेत, मग लय मोठे पैसे जातील. एवढा मोठा भाजीपालाही नसेल, मग भाजीपाला आणा लागेल, लागे इ- पाव आणा लागतील, लय खर्च होईल लेक. नाही बा, तसंच तर मला घरी पैसेच थोडस भाजी पावभाजीचं मुस बिचकूनच टाकतो. पावभाजी खायले किती खर्च होईल.
आहा, पावभाजी काही चांगली नाही लागत. <laughs> काही काही नाही, मजा नाही येत पावभाजीत. अं, आपण अं, आपण दुसरं काहीतरी अं, दुसरं काहीतरी बनवूया. दुसरं काय ग दीदी, दुसरं काय बनवायचं? हा, आपण ढोकळा बनवायला लावूया का? मा- मोठ्या आईला विचार बरं, बेसन आहे का घरी? नाही, बेसन नाही घरी. <laughs> मला माहित आहे ना, बेसनच नाही घरी. ढोकळा कसा बनेल मग? का- काय बनवायचं ग मग? नूडल्स सांगायचे का ब- मोठ्या बाबांना नूडल्स आणायला सांगू का? मी लिहून देते पप- मोठ्या बाबांना अं, की noodles, green chilli sauce, soya sauce, tomato ketchup आणि छान मसाला वगैरे सांगते. पास्ता बनवायचा का पास्ता? आता किती वाजता बनवशील तो पास्ता? राहू दे तो. चला, त्याच्यापेक्षा आपण शिंगोळे बनवू. काय ग हे? अगं ते मागच्या वेळेस बनवले होते ते ना ग. हा, चालते चालते, किती छान लागतात ते.
सांग बाई, आता हे उडदाचं वरण लावलं ना व पोरी हो म्या.
अहो आत्या, ठेव झाकून, काही नाही होत. नाहीतर दे शिजो आणि दे माझं, मी शांता काकूच्या फ्रीजात नेऊन ठेवतो. आमच्या घरचा फ्रीज बंद आहे ना, मी त्या काकूच्या घरच्या फ्रीजात नेऊन ठेवतो. सकाळी हेच होते आपल्याला. आता सगळ्याले शिंगोळे करू. आम्ही करू लागतो तुले शिंगोळे.
सांग माय बाई, आता सांग, समजे जण खातील का मग शिंगोळे?
हो, खातात. चला, मस्त पदार्थ सापडला, शिंगोळे. घरचीच कणिक, घरचंच तिखट मिठाचं पाणी, काहीच विकत आणायचं काम नाही, खर्चही काहीच नाही आणि राणी खुश, काहीतरी वेगळं बनवलं म्हणून. आणि एवढे मस्त लागतात खायले. तुम्ही बनवत असता का तुमच्या घरी? आणि मला सांगा बरं. आमच्या घरी तर आम्ही लय बनवतो, आम्हाला लय आवडतात आणि काही खर्च नाही येत. पोळी लाटापेक्षा शिंगोळे बनवायचे. अ, चला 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 बुट्ट्या हो, आपण आपण शिंगोळे बनवायला हात धुवून येऊ. आता तोपर्यंत आपल्याला कोणी भिजून देते मग. हो, चला चला चला, मज्जा मज्जा, आपण सर्वजण मिळून बनवूया काहीतरी छान मस्त असं चटपटीत खायला. <laughs> जमलं गड्या. पावभाजी अन कायचा पास्ता, नूडल्स आणले सगळे शिंगोळेवर. हो. आत्या, तू पटकन शिंगोळ्याची कणिक भिजून दे आम्हाला, आम्ही तिघी जणी करत बसतो. मग तू पाणी फोडणी देजो आणि मग ते शिजवजो. आ तुले बी स्वयंपाकाचं टेन्शन नाही, पोळ्या लाटत बसायचं आणि भाकरी करत बसायचं.
<laughs> बरं माय बाई, हो. हम्म, शिंगोळे तर मला लय आवडतात माय. माय तर लयच आवडीचा पदार्थ आहे तो. मला बाकीचा नाही आवडत काही, मला हे जुनच आवडते. आबाजीले पूस बरं म्हणा, आबाजीले म्हणा खासान का फिक्के करतो मी. आबाजीले नाही रे करीन फिक्के. हा, पण आबाजीले पुसू नये, नाही तर मग आबाजीसाठी एखादी भाकर टाकतो. ते का गोलशक जेवतीन काय जेवणार नाहीत. हो माय, तुझा बाबा खातीन?
हा, खातात माय बाबा, खातात, समजे जण खातात. तू कर ना वाट्या केल्यावर सगळंच खातात. नाही खातीन तर दुसरं काय खातीन? <laughs> स्वयंपाक करूच नको.
सो बाई अति कोण बसल्या? आता डाळ टाकली ना, चला ना जसं दारात बसा. हा, अति काय डाळ शिजत राहते ते. आता कुकरात टाकलीस ती चाललीस ती.
नाही व तो चुलीवर कुकर लय काय होते, मी गंजात टाकली नाही. अ माय बाई ग- डाळ तर टाकली, पण आता ह्या पोरी म्हणतात शिंगोळे कर म्हणतात. सांग आता ते पिंकी म्हणते हे डाळ म्हणते शिजू दे आणि त्या शांताच्या वहिनीच्या घरी फ्रीजात नेऊन ठेवतो म्हणते, सकाळून करू म्हणते अं, भाजी अं, उडदाच्या वरणाची. आता शिंगोळे करू म्हणतात पोट्ट्या हरिकल्या शिंगोळ्यासाठी. अ मग करा ना, काय घर नाही हो. हे डाय उशा गंजात टाक जा, आ, एवढा मोठा फगून त्याच्या फ्रीजात बसणार नाही ना. हा तर ती स्टीलचा गंज आहे की तो आपला, त्याच्यात टाक जा, मग थंडी झाली की मी नेऊन ठेवते, त्या बाई ठेवतात त्याच्या फ्रीजात. बरं माय मग शिंगोळे माय बाई हो, मला इतक्या जणांसाठी तर माय बाई लय वा- करंट बसा लागतील ना, मग लवकर भिजवा ना कोणीक. हा आणि द्या पोट्टे जोड करत बसतात लेकरं, लेकरायला हरिक येते तसंही शिंगोळे करायचा. मा पिंकील तर लय हरिक येते. आता हे काय बनवणार आहे? भाजी पोळीच बनवा ना. आव मंदा खाऊन पाहिजे असे साजरे लागतात. तू हमेशा बनवशील, तू घरी बनवशील, बनवायला काही लय मी रॉकेट सायन्स नाही त्याच्यात कोणतं, सप्पेच आहेत बनवायले. हा आणि लागे खायला तसे लागतात बाई, माय बाई लयच साजरे. खाऊन बाय किती साजरे लागतात तर. काय बाबा काही पण बनवतात हे. माय हे रंबा खाते का नाही खात नाही तर अजून जेवायच्या वक्तार म्हणीन खाते ना व, तिले कुठे डोकसा आहे. मग आई कशी करे वड्याची भाजी वड्याची भाजी, आणि जेवायला बसली तर मग कशी सटकन वड्याची भाजी खाल्ली. अहो ते खायच्या पहिलेच नाक लावते, बली तिला सवय आहे, केलं की मग सटाल खाते साऱ्याच्या पुढे. बाबू निजला का? नाही <laughs> निजला नाही, मामाची जोड आहे. आशा बाई आहे तर ती बसेल. तेच म्हणलं आता सर संध्याकाळचं निजू नको देत जाऊ त्याले, सर संध्याकाळी निजू नाही द्या माझ्या लेकराले. आको माको केला त्याचा दिवा उतरला. दीट काळ हा आता दीट आम्ही ह्या ह्या दर- म्हटल्याच जाते कसा साजरा आहे कसा साजरा आहे. हा तर दीट काळच जाय रोज संध्याकाळची. <laughs> हो सतबाई मी दिवा लावला, दिवा उतरला, आको माको केला, दीटही काढली. <laughs> आणि मग नेऊन दिलं मामाजी जवळ. तर ती बास टाकून बसेल त्या अंगणात. आशा बाई आहेत लागे त्याचे बाबा आहेत, मामाजी आहेत, ते तिकडल्या वाड्यातला तो शांत हे आहे संतनू. हो तो शंतनू आला, तुम्ही नशीन पाहिला तो. अव तो हा होता की नाही तो रामलाल यादोजीचं पोरग. हा माय तो तर सुरतले होता ना व. हा ना म्हणतो त्याचंच पोरग आहे संतनू. आलं ना गावात, आता वावर इकून राहिला ना माय बाई, रोटोच आहे ना त्याचं वावर. मग वावर इकडे काढलं त्या पोरानं, तिकडे घेतो म्हणते, घर घेतो म्हणते, वावर घेतो म्हणते, काय सांगून राहिला बाई गोटी, इकडचं इकतो म्हणते आणि तिकडे घेतो म्हणते, म्हणून आलं ते पोरग आता. माय बाय बघ असं का, बरं आहे माय. चाल बाई मी भिजवतो माझ्या शिंगोळ्या जाऊ ना, देतो पोरीजवळ देऊन. आता बसतात करत मग मग करायलाच उशीर लागते फक्त, बाकी शिजायला काही उशीर नाही लागत, आणि खायला तर त्याच्यापेक्षा नाही लागत. <laughs> सांग आता बाबा नाही खाऊन गेले पाहिजे ना. माय बाई मामाजी म्हणतात शिवम झोपेलाय आणि तुम्ही लोक खाता तो काही एकट्याला ठेवता का, त्याच्याजवळ बसल्या बाई. नाता तर भल कसा जीव हाय बाई, आ नाताले सोडून तर आबा जेवतही नाही. मग नातू हायच तसा गुणाचा. <laughs> जाऊ द्या बाबा घंटा भरून जेवतील नाही, बाबा बद मला काही भूक नाही म्हणत. मी म्हटलं जाऊ द्या मग कोल्हे कोल्हे शिंगोळे खाजा म्हटलं हे, आणि पापड गिपड खाजा म्हणलं, त्याने होती नाही तर दूध गीत देऊन द्यायचं ना बाई बाबाला, काय रातचं एवढं बसते.
आशा त्या आपण तर संध्याकाळच्या पायरीत जेवायला बसलो, रात्र तर झालीच नाही. <laughs>
या राणीची घाई होती ना माय बाई, चला चला जेवूया, चला चला जेवूया.
हा बाई, दिसतच तर किती छान होते ना, मला खावंसच वाटलं. मी खाल्लं तर मला खूप आवडलं, पण मला तुमच्या सर्वांसोबत खायचं होतं ना, म्हणून म्हणून मी घाई केली. छान झालं ग आत्या, किती मस्त लागते ग. ए मम्मी, आपल्या घरी पण बनवत जा ग असं.
बापरे किती वेळ लागतो याला, इथं सर्वजण होते म्हणून आपण बनवत बसलो, आपल्याकडे आपल्याला वेळ लागेल ना. नाही व माय बाई, आता अति एवढ्या जणांसाठी केलं म्हणून उशीर लागला. आता घरी घेईन मिन तिघ जण तुम्ही हा, त्याले काय उशीर लागते तिघाही पुरतं करायले, दोघी मायले की भिडल्या तर राणीला आला आता मस्त केलं राणीनं, मस्त बोटावर लागे आकार गिकार देत जायला लागे त्याले. अहो म्हणता बाई आकार नाही दिला तर चालते, सरळ सरळ अशा लंब्या लंब्या केलं ना तरी चालते असं, आणि बोटावर घेऊन आकार दिला तर शिंगोळ्यासारखा आकार येते, नाही दिला चालते लंबे लंबे करून असं मस्त मसाल्याच्या पाण्यात सोडलं तर किती साजरे लागते. करत जाणं राणीला तर आवडलं. हो करा जाईल ना, तिला काय तिला काही पण आवडते, पण मंदाबाईच्या करणं जीवार येते ना, काय सांगणार आहे. कोई करी निवळा कोटा नाही मंदाबाई, हिला आयत वयत पाहिजे, धरलं मॅगीचं पाकिट फळलं की केलं, ऐदे बोळ्याची येन शिंगोळे काही करीन मग हे.
अं, खा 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 रे पुट्ट खा.
<laughs> हा खा खा राणी, हळूहळू खाशील पाशील, ठसका पण बसते याचा. हा? नाही पिंकी दीदी, खाते मी बरोबर. काय याच्या घरी काची पंगत आहे बापा याच्या घरी, मला तर बोलावलंही नाही. जाऊ दे, मला काय आमंत्रणाची गरज आहे, मी काय एवढा टेटर माणूस नाही, मी साधा भोळा नरम दिलवाला माणूस आहे. मी असं जास्त अं, घेकड्यात जात नाही की यानं मला बोलावलं नाही मी काले जाऊ, तशातला नाही मी. कोणाच्या घरी मी जातो ते मानू मग माझा स्वभाव लय चांगला आहे म्हणून मी जातो. मी काही असा मारापानाचा भुकेला नाही. अरे काची पंगत आहे तुमच्या घरी आज? मला घरी आमंत्रण दिलं होतं का? मला विसरली शीन सांगेले. <laughs> काही आणू का पाणी गिनी, काही आणू का कोणाला काही पाणी गिनी, कांदा गिंदा काही पाहिजे का?
हरे कृष्णा ये.
तुले तेल गिला आणू का काही? बापरे, शिंगोळे केले का रे तुम्ही? शिंगोळीची पंगत आहे का तुमच्या घरी?
<laughs> ये रे, हो पंगतच आहे आमच्या घरी, ये.
हा ते मला वाटलंच होतं की तुम्ही मला आमंत्रण दिलं अशी, पण मला लोक निरोप काही पोचला नाही. <laughs> मी लय बिझी असतो ना, अ, इकडे तिकडे जाता मला सारं शाळा आणि काय लय डोक्याला काव आहे मला. <laughs> मला वाटलं मला आमंत्रण अशीनच. मी आ- मी कुठे बसू? अति बसतो ना मी शाहूच्या बाजूला.
हा बस रे, तो मायचा झाला का स्वयंपाक?
नाही ना हो आशा आत्या, मला आईचा स्वयंपाक नाही झाला. तुम्ही तर लयच लवकर केलं बापा.
हा बस रे गप्पेला बस, तुला तर वासच येते कोणाच्या घरी काही झालं की.
हा आत्या कशी बोलते मला हे. मी आपलं घर समजून आलो, मी का परका हो का? हे का लोकांचं घर आहे का? मी ना काकू, मी जाऊ का?
काय किसना पिंकी मुखी रे, तसं नको म्हणू. किसना थांब, मी तुला ताट आणतो.
याले म्हणतात आपुलकी. शिक व पिंकी, शिक कोणाजवळून जरा, तो आई जवळूनच शिक. लय मस्त वासून राहिला लेक, शिंगोळे लय साजरे दिसून राहिले. आणा ना काकू लवकर ताट. नाही तर असं करा, तुमचंच मला द्या आणि तुम्ही दुसरा आणा.
अरे फुकटे, कोणाच्या घरी खायला आला तर मुकाट्यानं बसणं जरा देते ना मग आणून. मला याच्याच पुढचं ताट वडतं का?
थांब रे बाबू, आण तुम्ही.
आरामशीर आणा, पापड गिपड आणजा. अजून कांदा गिंदा आहे नाही, लोणचंही आहे, ते समजा आणा. शांततेनं वाळा, शांततेनं, आपल्याला काही घाई नाही. <laughs> काका करा तुम्ही चालू.
हो रे गप पेला.
<laughs> किसनाच किसना औंदा दाबी.
हाव बा त्या लय टेन्शन आहे मले, दहावी आव ना यंदा.
बापा चार किलो वजनच कमी झालं किसनाचं, पाय ना आता. जेव रे किसना.
<laughs> हाव हाव, चमचा गिमचा पाहिजे होता लेक.
हातानं खाय मुकाट्यानं, फुक्कटचा हिटगाव नको, चमचा नाहीत माघारी.
नाही, चालते चालते मले.
खा, थंड झालं की मग गोड नाही लागत जास्त, गरम गरम लय मस्त लागते. तू पाहिजो माय मी ना लय तिखट अशी तर खाऊ नको, लेकराला ढेकर येतात मग. नाही वा बाई एवढं तिखट नाही ना. या ओ, शांताबाईनी या आता, तुम्ही काय पाहता, या ना इकडे. हा बाय बाई, आज पंगत लय सकाळ काय बसली तेच पाहून राहिली मी. <laughs> काय रात कमी सांगितली का तुम्हाला बामणानं? हो आजची रात कमीच सांगितली आम्हाला, भुकाच लागल्या होत्या बाई तशा. <laughs> आणि काहीतरी माय असं खाच होतं बाई आमच्या राणीले, मग आम्ही असं केलं बाई, शिंगोळे केले. <laughs>
आता माझी बस करू नको करू ना.
<laughs> कोणी नाही करत तोय मस्करी. बसा वहिनी बसा, या शिंगोळे खायले. नाही हो माय बाई, काही माय बाई मा स्वयंपाक राहिला घरी, मी आधी शिंगोळे खाऊन तुमचा भाऊ येईन ना म्हणेन का हो तू बसली खातील, मला का उपाशी ठेवतो काय? अहो मग भाऊली ना उसं थांबा. <laughs> नाही नाही काही नाही, हो, हो, एवढं काका तुम्ही का साऱ्या गावाचं केलं काय? <laughs> नाही नाही मी हमेशा करतो, लय खेप करतो मी शिंगोळे. बसा हो शांताबाई बसा, काय नाही होत. एक तीड सात जणांनी खाल्ला होता, एक गण शिंगोळे आपण सगळे मिळून खाणार नाही का? आ हाताने पाताने होते जरसक जरसक. <laughs> बसा, भाऊसाठी ने जा उलशेक, सकाळचं असेल ना काही पोळी गिळी ते त्याचा भाऊ लेन की उलशेक शिंगोळे त्याचा.
बस ओ बटे, बस, काही टेन्शन घेऊ नको, किती चांगले झाले. असा ताव कधी सोडत नसतात, लय चांगले झाले मस्त. बस, मोठे बाबाच्या काय नादी लागतं. बस बस बस, घे खाऊन घे. मोठे बाबा काय तिकडे आता आलू बोटा खाऊन राहिले ते हॉटेलीत म्या पाहिलं.
माय बाई आलू बंडा खाऊ राहिले ते का? तो पाहिलं का?
याच डोळ्यानं पाहिलं म्या, याच. त्या त्या रामू काकाले म्हणत ऐ जरा रस्सा आण रे रस्सा, असं म्हणत आलू बोंडा रस्सा खाऊन राहिले ते. आणि तू कुठे शिंगोळे सोडत. बस घे खाऊन शिंगोळे.
बाय बाय बाई काय करावं या माणसाचं सांग. मी म्हणून राहिली सही आज शेवाची भाजी करतो, काय करतो, साजरा स्वयंपाक करतो, आणि सांग हा माणूस तिकडून खाऊन येऊन राहिला. सोडपिच्चा देवा मग मी ना दे मला आता शिंगोळे, तू काही म्हणा आता मी बी खातो, हॉटेलेत नाही पण मीनाच्याच घरी खातो मग आता मी. <laughs> हो बसा बसा. वहिनी यातले कमी करा नाही तर या गंजात इथं आहेत होती. नाही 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 लय आहे ते काय तर रस्सा केला जाते मागून, ते काय का कमी थोडी पडतात, रस्सा केला की झालं. नाही नाही आहेत ना तर ती नेऊन नेऊन ठेवायला आहेत ना, हाय गंजान तुम्ही तर ती. बसा हो शांताबाई. काऊन हो? चालत ताट कोण दिलं मला ते कटोरं कोण घेतलं ते? अहो ते ताट ताट नव्हतं तसं, मग मी कटोरात घेतलं ना, काही घर नाही घ्या बाई, आम्ही उष्ट नाही केलं बाय, ह्या बाय वाळूनच घेतलं फक्त, अन गप्पाच चालू आहेत आमच्या. अहो तसं नाही मर्द, मला का कटोरात चालत नसतं काय? मी कोणती का पाहुणी राव का? नाही व ते पापड नाही बसत काही नाही. जेव्हा कसे झाले सांगा माय बाई. ह्या पा पोरीनच केले माय.
असं का?
अरे बा, श्रावणीला स्वयंपाक पण येतो का?
हो रे, मा पोरीले स्वयंपाक येते. हाय का पसंत?
<laughs> काय बोलते आत्या? श्रावू, मी नाही बाप्पा, चाललो मी. काही बी डायरेक्ट विचारते बुवा आत्या असं.
वा आता माय माय ताट घेऊन चालला का हो पोऱ्या? आतीच बसून खा ना. बाय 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 बाय, काय लाजलो हे हा? <laughs> का खरंच पसंत करते का मा पोरीले?